मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्सिऑम चार मोहिमेअंतर्गत अवकाशात गेलेल्या ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्लाबद्दल माहिती बघणार आहोत. त्याचे वैयक्तिक जीवन, त्याचबरोबर ॲक्सिऑम चार मोहिमेबद्दल माहिती बघूया. ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे भारतीय हवाई दलाचे चाचणी वैमानिक, अभियंता आणि इस्रो अंतराळवीर आहेत. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये उत्तर प्रदेश राज्यातील लखनौ येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शंभू दयाल शुक्ला आहेत, जे निवृत्त सरकारी अधिकारी आहेत, तर आई आशा शुक्ला या गृहिणी आहेत. एकोणावीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धापासून प्रेरणा घेऊन त्यांनी एन डी ए परीक्षेसाठी अर्ज केला आणि ते उत्तीर्ण झाले. त्यांनी आपले लष्करी प्रशिक्षण पूर्ण केले आणि दोन हजार पाचमध्ये राष्ट्रीय संरक्षण अकादमी, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमधून संगणकशास्त्रात विज्ञान शाखेची पदवी मिळवली. त्यानंतर त्यांची फ्लाइंग ब्रँचसाठी निवड झाली आणि त्यांनी भारतीय वायुसेना अकादमीमध्ये प्रशिक्षण घेतले. जून दोन हजार सहामध्ये त्यांना फ्लाइंग ऑफिसर म्हणून भारतीय वायुसेनेतील लढाऊ शाखेत नियुक्त करण्यात आले. शुभांशु शुक्ला एक लढाऊ नेता आणि अनुभवी चाचणी वैमानिक आहेत, ज्यांनी Sukhoi thirteen, MiG twenty one, MiG twenty nine, Jaguar यासह विविध विमानांमध्ये सुमारे दोन हजार तास विमान उड्डाणाचा अनुभव आहे. ॲक्सिऑम चार मिशनबद्दल माहिती बघायची झाली तर पंचवीस जूनला ॲक्सिऑम चारचे यान भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी अवकाशात झेपावले. ॲक्सिऑम चार या मिशनसाठी वापरण्यात आलेल्या रॉकेटचे नाव फाल्कन नाईन आहे. केनेडी स्पेस सेंटर, फ्लोरिडा येथून या यानाचे प्रक्षेपण नासा या संस्थेद्वारे करण्यात आले. हे मिशन चौदा दिवसांचे असून भारत, पोलंड, हंगेरी, अमेरिका या चार देशांचे सामूहिक हे मिशन आहे. पेगी व्हाइटसन ॲक्सियम चार या मोहिमेचे नेतृत्व करत आहेत. अंतराळात संशोधन करणे आणि अंतराळ स्थानकावर विविध प्रयोग करणे हे या मोहिमेचे उद्दिष्ट आहे. विंग कमांडर राकेश शर्मा हे तीन एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी अवकाशात गेले होते. ते रशियाच्या मदतीने सोयुज इलेव्हन या अवकाशयानातून गेले होते. राकेश शर्मा यांच्यानंतर तब्बल एक्केचाळीस वर्षांनी अवकाशात जाणारे ते दुसरे भारतीय ठरले आहेत. तर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये पोहोचणारे शुभांशु शुक्ला हे पहिले भारतीय ठरले आहेत.
शुभांशु शुक्ला यांनी अंतराळातून पाठवलेला त्यांचा पहिला व्हिडिओ मेसेजही समोर आला आहे. त्यात ते हसून म्हणाले की, नमस्कार, एका लहान मुलाप्रमाणे मी अंतराळात चालणे, फिरणे, खाणे पिणे शिकत आहे. मी खूप झोपत आहे. मित्रांनो, शुभांशु शुक्ला यांच्याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.